नमस्कार, जय महाराष्ट्र. मी Aditya Rathod, क्रांतिकारी लाईन स्टाफ सेना, महाराष्ट्र राज्य. सर्वप्रथम आपल्या देशाचा पोशिंदा म्हणून ओळख असलेले कष्टकरी शेतकरी बांधव, तसेच आपल्या देशाच्या रक्षणासाठी सीमेवरती प्रामाणिकपणे कर्तव्य बजावणारे आपले सैन्य बांधव, त्याचप्रमाणे सर्व वीज ग्राहकांना, तसेच आपल्या महावितरणमध्ये प्रामाणिकपणे काम करणाऱ्या सर्व लाईन स्टाफ बांधवांना, अभियंता वर्ग तसेच इतर बांधवांना सर्वप्रथम दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, ही दिवाळी आपणास सुख समृद्धीची लाभो हीच आई तुळजा भवानीचरणी प्रार्थना करतो. मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्याचा मुख्य उद्देश की मला कुठेतरी दिवाळीच्या शुभेच्छा देण्यासाठी माझं मन कुठेतरी नकार देतो आहे. मित्रांनो, थोडंसं दुःख होतं आहे की यावर्षी आपल्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, बरेच राज्यामध्ये भरपूर असं ढगफुटी झाल्यामुळे, पाऊस जोरदार झाल्यामुळे बऱ्याच राज्यामध्ये, बऱ्याच तालुक्यामध्ये आपल्या शेतकरी बांधवावरती संकट आलं आहे. मित्रांनो, मी आपणास सांगू इच्छितो की आपल्या शेतकरी बांधवांचे घरं घरं उद्ध्वस्त झाले मित्रांनो. त्याचबरोबर जनावरं वाहून गेली, सगळं परिवाराचं, कुटुंबाचं सगळं उदरनिर्वाह करायच्या वस्तू वाहून गेल्यात. त्याच्यामुळे कुठेतरी ही दिवाळी सुखसमृद्धीची असणं हे मला योग्य वाटत नाही मित्रांनो. पण तरी पण काही आपण सर्वांनी दिवाळी ही साजरी करताना एक दक्षता घ्या मित्रांनो, की ह्या संकटसमयी आपल्या बांधवावरती, शेतकरी बांधवावरती जे काही संकट आलं आहे त्यांना आपल्याला आपल्या परीने काय सहकार्य करता येतं, काय मदत करता येते, त्या सोयीच्छेने आपण आपल्या स्तरावरती कराव्या. मित्रांनो, आपल्या महावितरणमध्ये माननीय मुख्यमंत्री साहेबांनी मुख्यमंत्री सहायता निधी म्हणून आपल्या एम्प्लॉय पोर्टलवरती आपल्या एक दिवसाचा पगार म्हणून शेतकऱ्यासाठी जाहीर केला मित्रांनो. तरी सर्वांनी <clears throat> बहुसंख्येने तो फॉर्म अर्ज भरून लवकरात लवकर आपण ऑनलाईनला सबमिटेड करावं मित्रांनो, आणि आपल्या लोक आपल्या शेतकरी बांधवांना सहकार्य करावं. कारण की आपणास सांगू इच्छितो की आपण कुठल्याही जिल्हाधिकारी किंवा व्ही आय पी किंवा एखाद्या बिझनेसमॅनच्या घरी जन्म घेतलाही नाही मित्रांनो. आपण एका गरीब कुटुंबामध्ये, शेतकऱ्याच्या घरी, ऊसतोडी कामगाराच्या घरी, अठरा पगड जातीमध्ये बारा बलुतेदारांच्या घरी आपण जन्म घेतला आहे. त्यामुळे आपल्याला सहकार्य करणं आपला हा कर्तव्य आहे मित्रांनो. त्याचबरोबर मी आपणास सांगू इच्छितो की व महावितरणद्वारे आव्हान करू इच्छितो की दिवाळी म्हटलं की बरंच लाईटिंगची लाईटिंगची प्रकाश ज्योत व आतिषबाजी आत फटाक्यांची आतिषबाजी असते मित्रांनो. लाईटिंग आपण ज्यावेळेस घराचा रोषणाई करण्यासाठी लाईटिंग बाजारातून विकत घेतो आहे तर आपण शहानिशा करून I S O market आहे का ह्या गोष्टीची काळजी घेऊनच विकत घ्यावी मित्रांनो. कारण की त्याच्यामध्ये एखादा वायरीचं इन्सुलेशन निघलं, त्या वेळेस लिकेज करंट होऊन आप आपला अपघात होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जे प्लग असतात, जे बोर्ड असतात, इक्विपमेंट असतात आपल्याला वीज वापरण्याचे, त्याच्यामध्ये पण आपण शहानिशा करून सर्व सुरक्षितपणे आपण दिवाळी साजरी करावी मित्रांनो. त्याचबरोबर आपले महावितरणचे जे इलेक्ट्रिकल पोल आहेत त्या ठिकाणी फटाक्याची आतिषबाजी करू नये. या आतिषबाजीमुळे अपघात होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे आपण दिवाळी ही सुख समृद्धीची जावो या पद्धतीनेच वाप आपण दिवाळी साजरी करावी मित्रांनो. त्याचबरोबर आपण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये कुठं पण आपल्याला जे गरजूवंत लोक आहेत, ज्यांची परिस्थिती आर्थिक परिस्थिती खराब आहे, त्यांना त्यांचं पालनपोषण होणं अवघड आहे, त्याचबरोबर त्यांना दिवाळी साजरा करता येत नाही, तरी आपण सर्वांनी त्यांना मदतीचा हात द्यावा. पुन्हा एकदा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांना क्रांतिकारी जय तंत्रज्ञ, जय हिंद, जय महाराष्ट्र.